नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुळाची दशमी. ही दशमी आपली दहा ते बारा दिवस टिकते आणि खायला खूप छान लागते. तर खमंग खुसखुशीत अशी जर भाजून घेतली तर खूप छान लागते आणि तुम्ही हे मुलांच्या डब्यातसुद्धा देऊ शकता किंवा मग मुलांना बिस्किट आणि मैद्याचे पदार्थ देण्याऐवजी तुम्ही जर अशी दशमी जर बनवून ठेवली तर ती दहा बारा दिवस आरामशीर टिकते. ते तुम्ही कुरकुरे आणि बिस्किट देण्याऐवजी हे मुलांना देऊ शकता. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण ही दशमी बनवलेली आहे. तर दशमी बनवण्यासाठी इथे मी गूळ चिरून घेतला आहे बघा. तर दोन कप आपण गूळ मोजून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने ही दशमी खायला खूप छान लागते, बनवायला देखील खूप सोपी आहे, झटपट तयार होते. तर आता गूळ आपण एक भांड्यामध्ये काढून घेऊया. गूळ आपल्याला असा बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन विरघळतो, आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तर बघा इथे दोन कप आपला इथे गूळ झालेला आहे. एक भांड्यामध्ये आपण हा काढून घेतलाय. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तर इथे आपण दोन कप गूळ घेतलेला आहे, त्याच्यासाठी एक कप इथे पाणी घालून घेतले. तुम्हाला जर दुधामधली बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाण्याऐवजी एक कप दूध देखील घालू शकता. पण दुधामध्ये जर दशमी बनवली तर ती जास्त दिवस टिकत नाही आणि आपण अशा पद्धतीने पाणी घालून जर दशमी बनवली तर ती दहा ते बारा दिवस आरामशीर टिकते. आता हे भांडं आपण गॅसवरती ठेवलेलं आहे. गूळ आपल्याला सारखा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन विरघळला जातो. गूळ फक्त आपण विरघळून घेतलाय. आता गॅसवरून भांडं आपण उतरवून घेतलंय. दुसऱ्या भांड्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घेऊया. तर इथे अडीच कप मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ जास्तीचं बारीक असतं, आपण जे रोजच्या चपात्यांसाठी वापरतो ते पीठ आहे. तर थोडंसं जाडसर असलं की दशमी खूप छान होते. तर त्याच्यासाठी आपण अर्धा कप याच्यामध्ये बारीक रवा घालून घेतलाय. झिरो नंबरचा जो रवा असतो तो रवा घालून घेतलाय. चवीप्रमाणे मीठ घातलंय आणि याच्यामध्ये मी दीड चमचा विलायची पावडर घालून घेतली. तर आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया जायफळ. तर जायफळ आपल्याला किसणीवरती अशा पद्धतीने किसून घ्यायचंय. गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ घातलं की खूप छान पदार्थ तयार होतो. तर तुम्ही याच्यामध्ये सुंठ पावडर सुद्धा घालू शकता. तर बघा आता आपण जायफळ याच्यामध्ये किसून घातले. आता हे एकत्र करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर आपण हे सुरुवातीला एकत्र करून घेतले. आता आपल्याला याच्यामध्ये तूप घालून घ्यायचे. तर तूप फक्त इथे मी विरघळून घेतलेलं आहे. तर पोहे खाण्याचा जो चमचा आहे तर पाच चमचे याच्यामध्ये मी तूप घालून घेतले. तुम्ही तेलसुद्धा घालून घेऊ शकता. आता हे तूप घालून घेतल्यानंतर आपण एकत्र करून घेऊया.
ते ते पोरीच्या फोटो.
तर बघा व्यवस्थित असं आपण हे एकत्र करून घेतलेलं आहे. आता गुळाचं पाणी देखील आपल्या इथे थंड झालेलं आहे. आता आपण हे गाळणीवरती गाळून घेऊया, म्हणजे गुळामध्ये कचरा किंवा खडे जर असले तर ते गाळणीवरतीच राहतील. तर गुळाचं पाणी आपल्याला गाळूनच घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला अर्ध पाणी मी याच्यामध्ये गाळून घातलंय. आपल्याला जर वाटलं गुळाच्या पाण्यामध्ये जर हे पातळ झालंय तर याच्यामध्ये तुम्ही अजून गव्हाचं पीठसुद्धा घालू शकता. आता संपूर्ण गुळाचं पाणी आपण या पिठामध्ये घालून घेऊया.
तर संपूर्ण गुळाचं पाणी आपण पिठामध्ये घालून घेतले. आता अगोदर एकत्र करून घेऊया आणि आपल्याला जर पातळ वाटलं तर याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालू. जेवढं गुळाचं पाणी आहे त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसन तेवढं पीठ घालून घ्यायचं आणि घट्टसर हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आता हे पातळ दिसते तर याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालून घेऊया. अर्धा कप इथे मी पुन्हा गव्हाचं पीठ घेतलंय, थोडं थोडं करत याच्यामध्ये घालून घेऊया. सुरुवातीला आपण अडीच कप इथे गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि अर्धा कप रवा घेतला होता. तर आता आपण अजून अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलंय, तर संपूर्ण अर्धा कप आपल्याला गव्हाचं पीठ याच्यामध्ये लागणार आहे. हे छानपैकी आपल्याला मळून घ्यायचे. तर बघा संपूर्ण अर्धा कप याच्यामध्ये पीठ मी घालून घेतले. आता व्यवस्थित असं हे मळून घेऊया. तर ही दशमी खूप छान होते, बनवायला देखील सोपी आहे. तर आता थं थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही अशा पद्धतीची दशमी बनवून ठेवा. तुम्हाला जर प्रवासामध्ये जायचं असलं तर तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा ही घेऊन जाऊ शकता किंवा मग मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता किंवा दुपारच्या वेळामध्ये मुलांना खायला सुद्धा ही देऊ शकता. तर खूप सोप्या पद्धतीने ही दशमी तयार होते आणि खूप छान लागते. तर दहा मिनिटं आपण हे पीठ भिजवून घेतलं होतं, याच्यामध्ये जो रवा घातलाय तो छानपैकी फुलला. आता आपण याची दशमी बनवून घेऊया. तर या पिठामधून छोटासा गोळा आपण पिठाचा काढून घेतलाय, बाकीचं पीठ आपण झाकून ठेवले. आणि चपातीचा जसा आपण उंडा बनवून घेतो, घडीची आपण चपाती बनवतो तसा उंडा आपल्याला याचा बनवून घ्यायचा आहे. तर आता बघा मी याच्यावरती तूप चोळून घेतलंय. तूप चोळून घ्यायचं म्हणजे दशमी खूप छान अशी खुसखुशीत तयार होते, भाजल्यानंतर खूप छान लागते. आता आप तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती गव्हाचं कोरडं पीठसुद्धा लावू शकता किंवा मग अशी जरी लाटून घेतली तरी पण ती लाटल्या जाते सहज, पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. हवं असल्यास तुम्ही थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं, कोरडं पीठ जास्त लावायचं नाही. तर आता मी कोरडं पीठ न लावता अशाच पद्धतीने लाटून घेणार आहे. तर जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, मध्यम साईजची आपण आता याची एक छानपैकी पोळी लाटून घेऊया. खूप पातळ करायची नाही किंवा खूप जाडसर ठेवायची नाही. तर बघा मी इथे मस्त अशी पोळी लाटून घेतली. आता याच्यावरती आपण खमंग असे तीळ लावून घेऊया. तीळ लावल्यानंतर खूप भाजल्यानंतर खूप छान लागतात. तर आता याच्यावरती तीळ लावून घेतले की आपल्याला पुन्हा लाटण्याने हे लाटून घ्यायचे. तर बघा मध्यम आकाराची आपली इथे एक पोळी बनवून झालेली आहे. खूप जाड ठेवू नका किंवा मग खूप पातळ बनवू नका, मग ती खूप कडक होती. तर अशा पद्धतीची आपण पोळी लाटून घेतली. आता ही आपण भाजून घेऊया. आणि सर्व जरी तुम्ही लाटून ठेवल्या, एकावरती एक जरी ठेवल्या तरी त्या एकमेकाला अजिबात चिकटत नाही. सगळ्या अगोदर लाटून ठेवल्या आणि नंतर एक सोबत एक एक करून भाजून घेतली तरी देखील पटकन तयार होतात. तर बघा आता आपण तवा तापला की तव्यावरती आपण ही लाटून घेतलेली पोळी घालून घेतली. आता याच्यावरती आपण तूप चोळून घेऊया. आणि भाजत असताना आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती छानपैकी भाजून घ्यायची. गॅस जर फुल ठेवला तर पटकन ती लगेच लालसर होईल. आपण याच्यामध्ये गूळ घालून घेतलाय त्याच्यामुळे आपल्याला ही मध्यम गॅसवरती छानपैकी भाजून घ्यायची. जेवढी खरपूस होईल तेवढी खायला खूप छान लागते. तर तुम्ही कलर बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे. दोन्ही साईडनी तूप चोळून घ्यायचं म्हणजे खूप छान भाजली जाते. तर बघा मस्त कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची. तर अशा पद्धतीने दशमी तुम्ही बनवून बघा, खायला खूप छान लागते, बनवायला खूप सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. तर मी एक सोबत संपूर्ण लाटून ठेवलेले आहे आणि आता एक एक करत आपल्याला ही भाजून घ्यायची. तर आपण याच्यावरती जे तीळ लावून घेतले ते अशा पद्धतीने भाजून घेतले की खरपूस खूप छान लागतात. तर आता मी दुसरी पोळी देखील अशाच पद्धतीने लाटून घेतली, ती सुद्धा आपण कमी गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती भाजून घेऊया.
एक साईड हलकीशी भाजली की दुसऱ्या साईडने पलटी करून घ्यायची आणि त्याला तूप चोळून घ्यायचं. तर बघा मी व्यवस्थित असं तूप इथे चोळून घेतलेलं आहे. आपण आता पलटी करून घेऊया आणि उलटणीने चांगला असा कडा दाबून दाबून घ्यायचा आणि छानपैकी ही भाजून घ्यायची. मस्त कलर येतो आणि खरपूस होते. तर मी आता दोन्ही साईडनी छानपैकी भाजून घेते. मस्त असा कलर आलेला आहे आणि पटकन भाजली जाते, जास्त वेळ देखील लागत नाही भाजण्यासाठी, पण मध्यम गॅसवरती आपल्याला ही भाजून घ्यायची. तर बघा किती छान अशी खरपूस ही भाजून घेतलेली आहे, मस्त कलर आलेला आहे. तर संपूर्ण आपण ह्याच पद्धतीने आता भाजून घेऊया. खूप छान अशी खरपूस आणि खूप कलर देखील खूप छान आलेला आहे. तर संपूर्ण इथे मी लाटून घेतले आणि एकावरती एक ठेवल्या, एकमेकाला अजिबात चिकटत नाही. आणि आता संपूर्ण आपण ह्याच पद्धतीने आता भाजून घेऊया. गॅस इथे मध्यम ठेवलाय, मध्यम गॅसवरती छानपैकी खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर एकदम सोप्या पद्धतीने आपली गुळाची दशमी इथे तयार झालेली आहे किंवा गुळपोळी आपली तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद.